जाध्याच्या डोहात अकोल्यातील व्यक्तीचा मृतदेह. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील मीना नदी पात्रातील कोल्हापूर बंधाऱ्याजवळ तुळशीराम भीमा मध्ये (वय 45, राहणार पांगरी तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर) या व्यक्तीचा मृतदेह मंगळवारी (तारीख 16) रोजी सकाळी आढळून आला असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. मृत व्यक्तीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे या व्यक्तीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, अपघात की घातपात याचा तपास नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सुरू असून श्वान पथकाला पाचारण करण्यात आले आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. रोडला मिळणाऱ्या रस्त्यावरील मीना नदी पात्रावरील जाध्याच्या डोहाजवळ आज सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह येथून शाळेत जाणाऱ्या मुलांना आढळून आला. मुलांनी स्थानिकांना ही माहिती दिली. स्थानिकांनी नारायणगाव पोलिसांना मृतदेह असल्याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, फौजदार जगदीश पाटील, हवालदार मंगेश लोखंडे, संतोष कोकणे, गोरक्ष हासे, पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मंदार पाटे, ईश्वर पाटे, पप्पू भूमकर व इतर कार्यकर्त्यांच्या सहाय्याने घटनास्थळी असलेला मृतदेह ओळख पटविण्यासाठी प्रयत्न केले. मृताचा पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. तुळशीराम मध्ये असल्याचे नाव निष्पन्न झाले. याबाबतची माहिती नातेवाईकांना देण्यात आली आहे. मृत व्यक्तीच्या डोक्याला गंभीर दुखापत व मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने या घटनेचा तपास पोलिसांनी पुढे सुरू केला आहे.